Warna परिसरात ग्राहकांच्या पसंतीला उतरत अल्पावधीत लोकप्रिय ठरलेल्या माऊली सुपर शॉपी बाजारनं आयोजित केलेल्या महिला मेळाव्यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सध्याच्या मॉल संस्कृतीच्या स्पर्धेत ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी विविध ऑफर्स योजनेसह सवलतीच्या दरात दर्जेदार माल आणि वस्तू पुरवण्यावर भर देत आपल्या सेवेतून अल्पावधीत ग्राहकांच्या पसंतीला उतरलेल्या माऊली सुपर शॉपी बाजार या ग्राहक संस्थेनं महिला ग्राहकांचा मेळावा आयोजित केला होता. यावेळी हळदी कुंकू समारंभात महिलांना स्टील भांडे ही भेटवस्तू देण्यात आली. माऊली सुपर बाजारनं ग्राहकांसाठी विविध कडधान्ये, डाळी आणि निवडक मालावर 5 ते 6% भरघोस सवलत आणि 1000 ते 5000पर्यंत त्यापुढील खरेदीवर बक्षीस योजना जाहीर केल्या आहेत. हॉटेल व्यावसायिकांना कांदा, बटाटा, लसूण यासारख्या वस्तू घरपोच देण्याची व्यवस्था केली आहे. अनेक वस्तू एकावर एक, एकावर दोन, तीन, चार दिवाळीसाठी विशेष ऑफर्स योजना राबवत ग्राहकांना आकर्षित केलं जात आहे. स्वागत बाजारचे संचालक कृष्णात पाटील, मेघा पाटील, विजय चव्हाण, सविता चव्हाण, समर्थ चव्हाण यांनी केलं. या कार्यक्रमास अपर्णा सतीश जाधव, डॉक्टर ऋतुजा पाटील, डॉक्टर शुभम पाटील, निखिल पाटील, विलास चव्हाण, वसंत चव्हाण, संपत चव्हाण, प्रदीप चव्हाण, शामराव चव्हाण यांच्यासह ग्राहक महिला उपस्थित होत्या. TV next मराठीसाठी वारणानगरहून बाबासाहेब कावळे.